मेळघाट हा कृषीप्रधान क्षेत्र आहे. सोबतच मेळघाटास मोठ्या प्रमाणावर वनसंपदा लाभली असून यामध्ये औषधी वनस्पतींसोबत मेळघाटात खाल्ल्या जाणाऱ्या हिरव्या भाज्यांचा सुद्धा समावेश आहे. या गावरान भाज्यांचे सेवन केल्यानंतर मेळघाटातील नागरिकांची रोगप्रतिकार क्षमतेमध्ये वाढ होते. यालाच अनुसरून दरवर्षी मेळघाटात कृषी विभागाकडून या रानभाज्यांची सर्वांना ओळख पटावी आणि त्यांनी सुद्धा याचे सेवन करावे याकरिता रानभाजी महोत्सव घेण्यात येते. रानभाजी महोत्सवामध्ये गेल्या अनेक वर्षापासून धारणी क्षेत्रामध्ये भाजी विक्री करणारे आणि ज्यांना याची माहिती आहे अशा महिला व पुरुषांना विशेषतः निमंत्रण दिले जाणे अपेक्षित असते. मात्र गेल्या सोमवारी कृषी विभागाकडून धारणी येथे रानभाजी महोत्सव घेण्यात आले होते, ज्यामध्ये धारणीत अनेक वर्षापासून भाजी विक्री करणाऱ्या महिलांना डावलण्यात आले आहे असा आरोप त्यांनी लावला आहे. या रानभाजी महोत्सवामध्ये कृषी विभागाने स्वतःला अवगत असणाऱ्या रानभाज्यांची प्रदर्शनी लावून मेळघाटातील आदिवासींना रानभाजीविषयी असणाऱ्या ज्ञानाची दखल घेतली नाही असा सुद्धा आरोप याप्रसंगी लावण्यात आला आहे. तसेच या रानभाजी महोत्सवामध्ये शाही भोजनाची व्यवस्था सुद्धा कृषी विभागाकडून करण्यात आली होती. आता प्रश्न असा उपस्थित केला जात आहे की रानभाजी महोत्सवामध्ये फक्त रानभाजींना महत्त्व का दिले गेले नाही, शाही इंतमामाची गरज कृषी विभागाला का भासली, हा गंभीर प्रश्न असून याचे उत्तर कृषी विभागाने द्यावे अशी मागणी मेळघाटात केली जात आहे. हे विशेष.
को बुलाया नहीं, कोई आया भी नहीं यहाँ पे दुकान पे, हमको कोई पूछा भी नहीं और बुलाते थे तो हम जाते थे। हम तो 4-5 साल हो गए भैया।
रोज बैठते यहाँ पे?
और रोज बैठते ये मार्केट से खरीदते, बेचते, हम खेती बेचते, सब भी सब माल अपना।
कार्यक्रम जो होते डिपार्टमेंट का नाम मालूम है कि नहीं?
पूछते थे तो फिर जाते थे हम भी।
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.